नमस्कार नांदेडकर, नगर परिषद निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि आज आपण मुखेड शहरामध्ये आहोत. काल आपण भोकरमध्ये होतो. जिल्हाभरातील वेगवेगळ्या शहरामध्ये जाऊन आपण जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. मुखेडतली जनता कोणाला नगराध्यक्ष म्हणून निवडून देणार आहे आणि इथं कोणत्या पक्षाचं वर्चस्व आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतं, मुखेडच्या जनतेचा कौल कोणत्या दिशेने आहे आणि नगराध्यक्ष कोण होणार आहे?
मुखेडच्या जनतेचा तसा कौल जर पाहिला तर या ठिकाणी तिरंगी लढत होत आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि काँग्रेस या तिघांमध्येही सध्याला तिरंगी लढत होत आहे. आणि तसं पाहिलं तर मुखेडची जनता सुज्ञ आहे. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होत आहे. सर्वजण विकास विकास करतो, विकास करतो म्हणून म्हणत आहेत, पण मागील कार्यकाळामध्ये अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीची सत्ता राहिलेली आहे आणि एक 5 वर्ष काँग्रेसचे सुद्धा नगराध्यक्ष राहिलेले आहेत. मला वाटतं या दोघांकडून बी म्हणावा तसा विकास झालेला नाही असं मला निदर्शनास येतं. रस्ते असेल, नाली असेल, रोजगार असेल, शाळा असेल, महाविद्यालय असेल, MI असा मोठे मोठे कॉलेज असतील अथवा काही शहरामध्ये स्वच्छतेचा विषय असेल, कोणताही या ठिकाणी म्हणावा तसा विकास मला तर काही वाटत दिसत नाही. आणि महिलांचा सुरक्षेचा विषय जे आहे सर्वात महत्त्वाचा हा, ते सुद्धा महिलांना सुरक्षासुद्धा या ठिकाणी म्हणावी तशी होत नाही असं मला दिसत आहे.
मग आपल्याला काय वाटतं, कोणत्या पक्षाला वर्चस्व असेल?
नाही, कोणत्या पक्षाला वर्चस्व देईल हे जनता ठरवणार आहे. मी म्हणून काही म्हणजे मतलब नाही त्यांना.
तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं, काय होईल?
नाही, मला वाटतं की तिरंगी लढत होईल. काँग्रेस बी त्याचप्रमाणे लढत आहे, भारतीय जनता पार्टी पण त्याचप्रमाणे लढत आहे, शिवसेना त्याचप्रमाणे लढत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जनता ठरवेल की या मतदारसंघावर, या शहरावर कोण राज्य करेल. पण मागला जर इतिहास पाहिला तर कोणीही विकास केलेला नाही या ठिकाणी. म्हणावा तसा विकास, सुजलाम सुफलाम जो स्वच्छ शहर, सुंदर शहर आपण जी म्हणतो, वृक्षारोपणाचा जो आहे, महिलांच्या सुरक्षेबाबतचा आहे, मोठे मोठे मुंबई पुण्याला युवक मोठ्या प्रमाणात रोजगार संदर्भात निघून जातात इथून, म्हणावा तसा विकास झाला नाही असं मला दिसतं या ठिकाणी.
ओके, ठीक आहे, धन्यवाद. काय वाटतं, जनतेचा कौल कोण्या दिशेने आहे आणि नगराध्यक्ष कोण होणार आहे?
तर या ठिकाणी जनतेचा कौल बराच काही म्हणजे मुखेडमध्ये विकासाच्या नावे जे वेगवेगळ्या काही योजना असतात त्याचं पूर्ण म्हणजे चोर चोर मौशेरे भाई अशा पद्धतीची एक भयानक मिलीजुली या ठिकाणी काँग्रेस असेल, BJP असेल यांची झालेली आहे. कारण मला तरी वाटतं की इथून तिथून सारा चोरांचा बाजार आहे, लफंग्याच्या बाजूला बदमाशाचा शेजार आहे. पण जनता देखील म्हणजे जनता राजा तशी प्रजा, प्रजा तशी राजा अशी भयानक परिस्थिती झालेली आहे. आणि इथे एक आवर्जून सांगावं वाटतं की BJPला या ठिकाणी लोक कंटाळलेले आहेत आणि काँग्रेसही तेवढी सक्षम नाही. वंचितशी समझोता करून आम्हाला ऐन टायमाला त्याने दगा दिलेला आहे. कारण इथे आमचा उमेदवार असायला पाहिजे होता, आम्ही त्यांच्यामुळे आम्ही देऊ शकलो नाही. ही त्यांना बराच म्हणजे फटका बसणार आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे शिवसेना जे आहे त्याला म्हणजे बऱ्यापैकी लोकांचा आमच्या निदर्शनास आलेला एक कौल जो आहे तो दिसत आहे असं मला तरी वाटतंय.
तुम्ही कोणत्या प्रभागामध्ये राहता आणि तुम्ही कोणत्या पक्षाला समर्थन करत आहात?
मी समर्थन म्हणून नाही तर एक आम्ही जे केलेलं जे एक परीक्षण आहे, आम्हाला जे वाटत असलेलं, मी वंचित बहुजन आघाडीचा विधानसभा समन्वयक आहे मुखेडचा. आमचे 4 उमेदवार आहेत वार्ड क्रमांक 1 आणि वार्ड क्रमांक 2मध्ये आणि त्यांची परिस्थिती, त्यांचे जे एक मतदाराचा जो कौल आहे तो आमच्या उमेदवाराच्या बाजूने एकदम भक्कम आहे आणि त्यांच्या पायाखालची माती सरकलेली आहे.
ओके, धन्यवाद. काय वाटतं मुखेडच्या जनतेचा कौल कोण्या दिशेने आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी कोण उमेदवार तुम्हाला वाटतं की जिंकणार?
वंचित बहुजन आघाडीचा सध्या तर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार शहरात तर नाही, पण जे काम करेल अध्यक्षाचं, म्हणजे जे विकासाचं काम करेल त्याला जनता आज नगराध्यक्ष म्हणून निवडून देईल.
काय मुद्दे आहेत मुखेड शहरामध्ये? निवडणुकीला तुम्ही समोर जात आहात तर जनतेचे मुद्दे काय आहेत?
प्रत्येक शहरामध्ये जसे की नाली, स्वच्छ पाणी आणि पिण्याचे पाणी आणि कचरा घंटागाडीची हे विशेष मुद्दे असणार आहेत. मी वंचित बहुजन आघाडीचा प्रभाग क्रमांक 2मधील ब मधून उमेदवारी आहे माझी आणि मी निवडणूक लढवीत आहे. माझ्या विरोधात मोठमोठे पैसेवाले, रेतिया माफिया असे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यांना मी बरोबरीने लढत आहे, त्यांच्या बरोबरीने.
जनतेकडून कसा प्रतिसाद भेटतोय तुम्हाला?
एकदम चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि नक्कीच मी या चौरंगी लढत माझी मुसंडी मारून आणि माझ्यासोबत जे 4 उमेदवार आहेत हे नक्की विजयी होतील.
धन्यवाद. तर मुखेडच्या जनतेचा कौल कोण्या दिशेनं आहे आणि नगराध्यक्ष कोण होणार आहे?
आता आमच्या वंचित बहुजन आघाडीकडून तर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या ठिकाणी नाही आहे आणि जनतेचा जर कौल जर विचार जर केला जनतेचा तर नक्कीच जनता एका चांगल्या उमेदवाराला निवडून देईल, जेणेकरून मुखेड शहराचा कायापालट करू शकेल आणि मुखेड शहराचा जो विकास खुंटलेला आहे तो खुंटलेला विकास त्यांना तो पूर्ण करू शकणार आहे. अशा उमेदवाराला जनता या ठिकाणी निवडून देणार आहे आणि कौल देणार आहे.
काय वाटतं मुखेडच्या जनतेचा कौल कोण्या दिशेनं आहे आणि नगराध्यक्ष कोण होणार आहे?
नगराध्यक्ष काँग्रेसचा हो की भाजपचा हो, भाजप आणि काँग्रेस हे एकाच नाण्याचे दोन्ही एका बाजूचे दोन्ही नाणे आहेत. हे दोघांपैकी कोणी आलं तरी वंचित बहुजन आघाडीचे मुखेड शहरामध्ये 4 उमेदवार उभा टाकलेले आहेत. हे चारही उमेदवार उद्याच्या नगरपालिकेमध्ये सभागृहामध्ये जाणारे आहेत. 100% लोकांची पसंती वंचित बहुजन आघाडीला आहे आणि आम्ही उमेदवाराच्या नगरपालिकेमध्ये गेल्याच्या बाद नगराध्यक्ष कोणी का असणार, पण वार्डाच्या विकासासाठी सभागृहामध्ये मोठ्याने आवाज उठवून आमच्या सभागृहाचे सर्व कामे तात्काळ मार्गी लावू.
आमचं मत असं आहे सर की मी शेख मदार वार्ड क्रमांक 1मधून लढत आहो वंचित बहुजन आघाडीतून. माझ्या विरोधात काँग्रेसनं धोका दिलेला आहे की उमेदवार देणार म्हणून सांगितलं होतं, नंतर उमेदवार उभा केलेत. 100% काँग्रेसला आम्ही फटका पाडणार आहोत. ही वंचित बहुजन आघाडीची 100% गॅरंटी आहे की जे 2 1 क्रमांक आणि 2मध्ये जे 4 उमेदवार थांबलेले आहेत ते चारही पण फुल ताकदीनं लढत आहे. 100% कोशिश करते आम्ही की ते निवडून येतात आणि 100% आमची बाजू अशी आहे की ते निवडून यासारखे आहे.
धन्यवाद.
मुखेड सार्वत्रिक निवडणुकीत मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार तुषार राठोड साहेब यांनी यावेळेस 9 तरुण युवकांना यावेळेस सर्वात जास्त संधी दिली आणि सर्वात जास्त उमेदवारी दिली. आणि लोकप्रिय आमदार तुषार राठोड साहेब हे आजपर्यंत कोणता आमदार एका वार्डामध्ये 3 वेळेस कोणाच्या घरी गेले नाहीत, पण आमदार तुषार राठोड साहेब हे लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांच्या समस्या जाणून लोकांतला उमेदवार त्यांनी या उमेदवारी दिली आहे. लोक जे म्हणतील आमच्या वार्डामध्ये हा उमेदवार आम्हाला सक्षम आहे, ते उमेदवार देण्याचा प्रयत्न आमदार तुषार राठोड साहेबांनी केलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये 9 तरुण हा भारतीय जनता पार्टीतील सर्व उमेदवार नगरपालिकेमध्ये निवडून येतील अशी मला खात्री आहे. मुखेडच्या जनतेचे जे समस्या होत्या, जे भूमिगत गटार योजना असेल किंवा घंटागाडी असेल किंवा लाईटी सोयीसुविधा असेल, रस्ते दुरुस्ती असेल, हे सर्व जे प्रश्न आहेत ते माननीय आमदार साहेबांनी स्वतः लोकांसमोर लोकांच्या मध्ये जाऊन त्यांची समस्या मांडून आणि ते पूर्ण करायचं त्यांना आश्वासन दिलेले आहेत. आणि ते मला 100% खात्री आहे की ते आश्वासन त्यांना पूर्ण करतील.
काय वाटतं, मुखेडच्या जनतेचा कौल कोणत्या पक्षाच्या दिशेने आहे आणि नगराध्यक्ष कोण होईल?
कसं आहे, मुखेडमध्ये हे आम्हाला काम करणारा पाहिजे. जे नगराध्यक्ष आहे ते काम करणारा, फक्त नावापुरता सहीपुरता नको. आम्हाला गुत्तेदार बी नको, पैसावाला बी नको. जे आमची आवाज उचलल ते आम्हाला नगराध्यक्ष पाहिजे, फक्त आश्वासन देणारा नाही.
काय वाटतं मग, कोण्या दिशेने जात आहे मुखेडची जनता?
मुखेडचे जनता हे धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीला आम्ही पाठिंबा देणार आहे.
कोणती शक्ती आहे अशी जनशक्ती आहे?
जनशक्ती म्हणून रॅपनवाड साहेबाचं नाव समोर येते काँग्रेसकडून.
आणि तुम्ही कोणत्या वार्डामध्ये राहता आणि तिथून कोण नगरसेवक निवडून येईल?
आम्ही बघा वार्ड क्रमांक 3मध्ये राहता. तिथून साबणे काँग्रेसचे आहेत आणि गुरु म्हणून आहेत त्यांनी नारनाळीकर, ते दोघं.
धन्यवाद.
मुखेडचा जनतेचा कौल सध्या तरी आता तिन्ही तिन्ही बी पक्षाचे असल्यामुळं आहे की नाही, जास्त भर काँग्रेसवर आहे. सध्या तर सगळ्यांना काम करणारा हवा म्हणजे नगराध्यक्ष म्हणून सध्या तर पंजाचं चालू आहे सध्या तर वारं.
तुम्ही कोणत्या वार्डमध्ये राहता आणि तिथून कोण नगरसेवक निवडून येईल असं वाटतं?
आता आमचा वार्ड आहे 6 क्रमांक, वार्ड क्रमांक 6. 6मधून तर आमचं म्हणजे उमेदवार कोणी थांबलेलं नाही आहे. तिथं BJP आणि शिवसेना आहे, तर दोन्हीपैकी जे येईल ते येईल. आता
ठीक, थोडं पुढे आहे आणि कॅमेराकडे.
मुखेड नगरपालिकेची सध्या निवडणूक चालू आहे. या मुखेड नगरपालिकेच्या निवडणुकीत सर्वच पक्षांनी आपापल्या शक्तीप्रमाणे उतरलेलं आहे. वास्तविक पाहता गेल्या 15-20 वर्षापासून एकाच नेतृत्वाच्या हातात पूर्ण नगरपालिका आहे. तेवढं असूनही मुखेड नगरपालिकेच्या हद्दीमध्ये अनेक सुविधा अद्यापपर्यंत मिळालेल्या नाहीत. उदाहरणार्थ ड्रेनेज असेल, स्वच्छता असेल किंवा आरोग्य असेल, पाणी पुरवठा असेल किंवा दिवाबत्तीची सोय असेल, ह्या मूलभूत गरजा ज्या आहेत, मूलभूत सुविधासुद्धा नागरिकांना व्यवस्थित मिळत नाहीत. एखाद्या गुत्तेदाराला पोचण्यासाठी नालीवर नाली, रोडवर रोड करण्यात येत आहे. त्यामुळे या सुविधांपासून उपेक्षित राहिल्यामुळं मुखेडचे नागरिक हे नक्कीच यावेळेस बदल घडवण्याच्या तयारीत आहेत आणि काँग्रेस पक्षाने अगदी तळागाळातील कार्यकर्त्यांना उमेदवाऱ्या दिल्यामुळं या ठिकाणी रस्त्यावरच्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक लढवत असल्यामुळं यावेळेस काँग्रेस पक्षाला नक्कीच यश मिळेल असं आम्हाला वाटते.
वंचित बहुजन आघाडीची आणि काँग्रेसची युती झालेली होती, त्यानंतर ही युती जास्त वेळ टिकली नाही, पण काही मतदारसंघांमध्ये वंचितची आणि काँग्रेसची युती आहे. तुमच्या तालुक्यामध्ये ही राहिलेली नाही, तुम्हाला याचा फटका बसणार आहे का?
नाही, थोडाफार परिणाम होणारच आहे. वंचित जर आमच्यासोबत राहिला असता तर अजून चांगलं आम्ही प्रदर्शन करू शकलो असतो, परंतु तरीसुद्धा आज आम्हाला विश्वास आहे की वंचित संवादाच्या थोडंसं कमतरतेमुळं आमच्यामध्ये ती युती होऊ शकली नाही, त्याचा परिणाम नक्कीच होणार आहे. तरीसुद्धा त्याच्यावरही मात करून आम्ही विजयाकडे वाटचाल करीत आहोत.
कौल कुण्या दिशेनं आहे हे माहिती नाही, पण आंबेडकर चळवळीचं घराणं प्रभाग क्रमांक 2मधून निवडून येईल अशी अपेक्षा आहे.
कोणत्या पक्षाकडून?
भाजप पक्षाकडून आहे. त्यांनी बहुजन चळवळीचं मोठं नेतृत्व आहे, उगवतं नेतृत्व, त्यांच्यामुळं प्रभाग क्रमांक 2मधून रेखाताई दीपक लोबंदे यांनीच निवडून येतील.
अच्छा, नगराध्यक्ष म्हणून कोण निवडून येईल
ते सांगू शकत नाही सर.
तुमचं मत कोणाला असणार आहे?
धनुष्यबाण.
मुखेडच्या जनतेचा कौल हा भारतीय जनता भारतीय जनता पार्टी यांच्याकडे जास्त कौल आहे आणि माझ्या प्रभागामधून रेखा दीपक लोहबंदे यांनी सगळ्यात जास्त मुखेड तालुक्यामधून सगळ्या नगरसेवकापेक्षा जास्त लीडनं त्यांनी निवडून येतील. दुसरं आहे नागनाथ लोखंडे, त्यांनी पण निवडून येतील. नवा दोन्ही नवतरुण चेहरे आहेत. विकास तुषार राठोड साहेब यांच्यावर विश्वास ठेवून हा मागास आमचा भाग होता, त्यांचा विकास पूर्णपणे करतील हे अपेक्षा आहे. त्यांना दोन्ही उमेदवारांना आम्ही बहुमताने निवडून देऊ.
नगराध्यक्ष कोण होईल?
राम पत्तेवार यांची मिसेस होईल.
मुखेडच्या जनतेचा कौल हा संपूर्ण धनुष्यबाणाच्या तर्फे आहे. नगराध्यक्ष हे धनुष्यबाणाचे सौ विजयाताई धोंडूराम देबडवार हेच होणार. मी एक अपक्ष उमेदवार आहे. प्रभाग क्रमांक 2 बचा अपक्ष उमेदवार आहे. या ठिकाणी शिवसेनेचा कॅन्डिडेट नसल्यामुळं शिवसेनेने मला पुरस्कृत केलं आहे आणि मी नक्कीच ह्या निवडणुकीमध्ये जनता ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा प्रकार इथं झालेला आहे. त्यामुळे जनता ही धनग्याच्या मागे न जाता केवळ आणि केवळ काम करणाऱ्या लोकांनाच निवडून देतील.
मुखेड शहरातले मेन मुद्दे काय आहेत निवडणुकीतले?
मुखेड शहरामधील मेन मुद्दे जे रस्ते, नाल्याचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, विशेष करून पाईपलाईनचा प्रश्न आहे. या ठिकाणी झालेले रोड पुन्हा पुन्हा खोदून त्याच्यावर काम करण्यात येत आहे आणि पाईपलाईनच्या नावाखाली पुन्हा इथे रोड खोदण्यात येत आहे. हा मुद्दा आहे. लोकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, असे बरेच काही प्रश्न आहेत.
नगराध्यक्ष हे भाजपचे सौ विजया राम पत्तेवार हे होतील आणि कारण का मुखेड शहरामधील 5000 ते 6000 मुस्लिम लोकसंख्या आहे, मतदारसंख्या, आणि मतदारसंख्या असताना माननीय आमदार तुषार राठोडजी साहेब हे आम्हाला मुस्लिम समाजाला योग्य न्याय दिलेला आहे. कारण का 60 वर्षाच्या अगोदर, 60 वर्षापासून जे काँग्रेस सरकार होती, काँग्रेस पक्ष होता, फक्त मुस्लिम समाजाचा यूज केला आमचा, कुठंच काही केला नाही, शहरातसुद्धा काही दिला नाही. आणि म्हणून आमदार साहेबांनी मुस्लिम समाजाला 3 उमेदवार दिले, ते पण स्ट्रॉंग चांगले दिले निवडून यायसारखे. यासाठी स्पष्ट मताने भाजपचा बहुमत मिळेल असं सांगतो. आणि नगराध्यक्षसुद्धा भाजपचा होईल, कारण का विकास हा महत्त्वाचा आहे. तुषार राठोड साहेब यांनी भरपूर विकास केलेले आहेत.
तुम्ही कोणत्या प्रभागामध्ये राहता?
मी प्रभाग क्रमांक 9, माझं नाव शादुल होनोडसकर आहे. माझा भाऊ 9 अ मधून शेख मुस्तफा महबूब साहेब हे उमेदवार आहे भाजपचा, परंतु मी उमेदवार माझा भाऊ आहे म्हणून म्हणत नाही, जे परिस्थिती वास्तव आहे ते सांगतोय मी.
तर मुखेडच्या जनतेचा कौल कोण्या दिशेने आहे?
मुखेडचा जनतेचा कौल हा विकासाच्या बाजूने आहे. मुखेड तालुक्यामध्ये गेल्या 10 वर्षापासून डॉक्टर तुषार राठोड यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं मुखेड तालुक्याचा विकास त्यांनी केलेला आहे, शहराचा विकास केलेला आहे. त्या माध्यमातून त्यांनी या नगरपालिकेमध्येही त्यांनी कुण्या कुठ्या जात सगळ्या जातीला त्यांनी प्राधान्य दिलेले आहे. असं मला वाटते की विकासाच्या बाजूनेही सध्याची निवडणूक होत आहे, विकासालाच प्राधान्य देतील असं मला वाटते. धन्यवाद.
तुम्ही कोणत्या प्रभागामध्ये राहता?
मी प्रभाग क्रमांक 3मध्ये राहतो.
तिथून कोण नगरसेवक आहे?
आमच्या प्रभाग क्रमांक 3मधून हेमंत घाटे आणि सुलोचना चव्हाण हे दोन्हीही उमेदवार, त्यांना प्रचारसुद्धा करायचा नाही, इतकी तिथं सुंदर त्या प्रभागामध्ये डॉक्टर तुषार राठोड यांनी अतिशय सुंदर असा विकास केलेला आहे. तिथं सगळ्या पाण्याची व्यवस्था, रस्त्याची व्यवस्था अतिशय त्यांनी चोख पद्धतीने केलेली आहे. त्या मतेने 3 वार्डामधून दोन्हीही सीटा लीडनं अशा लागतील असं मला अनुभव आहे.
मुखेड असं शहर आहे की या शहरामध्ये भरपूर लोक नगरसेवक सदस्य झालेले आहेत किंवा नगराध्यक्ष झालेले आहेत. ज्या लोकांनी खरोखरच काम केलेलं आहे ते लोक आज कुठेतरी दबल्या गेलेले आहेत किंवा त्यांना दबल्या गेलेलं आहे. कारण का जर बघायला गेलं तर विकासाच्या नावाखाली या लोकांनी शहरातल्या नाली असतील, जे बंदिस्त नाली असतील, रोड असेल, पथदिवे असतील, ह्याचा निधी, कोट्यावधीचा निधी त्यांनी खालेला आहे आणि 25% काम केलेलं आहे. 75% जे निधी होता ते खालेला आहे आणि जे बोगस काम केलेलं आहे. जर बघायला गेलं तर या शहराची अवस्था, दुरावस्था बेकार केलेली आहे. कालची सद्यस्थिती, जेव्हा मुख्यमंत्र्याचा मुलगा जेव्हा श्रीकांत शिंदे नावाचा माणूस या मुखेड शहरात येतो तर नागरिकांची धावपळ सुरू करतात हे पोलीसवाले. ज्यावेळेस नागरिकांना त्यांची खरंच गरज असते त्यावेळेस त्यांनी करत नाहीत. तर अशी अवस्था या राजकारण्यांनी करून ठेवलेली आहे. जनतेचा खरा कौल जनतेचा जेव्हा 2 तारीख असेल 3 तारखेलाच कळेल. हे गुपित मतदान असेल, भलेही माणसं खाणारे असतील किंवा कोणाकडून लुटणारे असतील, पण मतदान त्यांच्या हिशोबानं व्यवस्थित करतील. कारण का जनतेचा कौल आपल्याला कधीच कळू शकत नाही. जनतेच्या मनामध्ये या राजकारण्यांनी पेरलेलं एक दबाव यंत्रणेचं जे आहे ते आताच कळू शकत नाही. जेव्हा निकाल लागेल त्यावेळेस कळू शकेल की जनतेचा कौल खरोखरच जी भांडवलशाही व्यवस्था या मुखेड शहरामध्ये उभा केली त्याला पाडण्याचा निश्चित प्रयत्न.
म्हणजे प्रस्थापित पक्षांकडे जनतेचा कौल नाही आहे असं तुमचं म्हणणं आहे का?
सरळ सरळ प्रस्थापित पक्षांकडे जनतेचा कौल नाही, कारण जनतेचा कौल प्रस्थापित पक्ष जे आहेत, जे भांडवलशाही आहेत, त्यांनी लुटून खालेला आहे. त्या लोकांना ज्या लोकांचा कदर आलेला आहे, कारण का ह्या लोकांनी इतकं लुटलेलं आहे, लुबाडलेलं आहे. आजही नगरानगरात जर बघायला गेलं तर आजही जे पावसाळ्यात जेव्हा गटाराचं पाणी जेव्हा घरात घुसतं, रोडवर घुसतं, जर फुलेनगरची अवस्था बघायला गेली तर या 2-3 वर्षा अगोदरच माननीय आमदार साहेबांचे भाऊ त्या ठिकाणी वाहून जाऊन मृत्यू पावले. आजही या मुखेड शहरामध्ये मोतीनाल्याचं काम झालं नाही. तर अशा ठिकाणी ह्या अशा लोकांना जर जनतेने मतदान जर केलं तर अजून ही अवस्था पाण्यातच जाईल. अजून ह्या लोकांना बुडवण्याचा प्रयत्न ह्या लोकांचा आहे. आज अशा जर परिस्थितीमध्ये अशी जर कामं होत नसतील तर जनतेचा कौल खूपच पद्धतशीरपणे बदलणार आहे.
ओके.
नगराध्यक्ष तर सर याची काही कल्पना नाही, पण जे विकास करील, विकास कामे जे लोक करतात त्या बाजूनं कोल राहते जनते.
तुम्हाला काय वाटतं कौल सध्या जी निवडणुकीची परिस्थिती आहे शहरामध्ये, तर कोणत्या पक्षाला निवडून देणार आहेत जनता?
मला तर वाटते तुषार राठोडने भरपूर कामं केलेली आहेत, त्याबद्दलच माझा.
कोणत्या प्रभागामध्ये राहता?
मी वार्ड नंबर 5मध्ये असतो.
तिथून कोण येईल नगरसेवक निवडून?
मला वाटते आता BJP येईल असा माझा अंदाज आहे.
ठीक आहे, धन्यवाद. चा कौल कोण्या दिशेनं आहे आणि येथील नगर अध्यक्ष कोण होणार?
मुखेडचा जनतेचा कौल हे भारतीय जनता पार्टीकडे आहे आणि नगराध्यक्ष हे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष विजयारामताई पत्तेवार होणार आहे.
तुम्ही काय मुद्द्यांवर निवडणूक लढवत आहेत?
आम्ही घरकुलचे मुद्दे आहे, नाली, रस्ते, लाईटचे खांब या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवत आहे.
काय कामं तुम्ही केलेली आहेत आणि तुम्ही काय करणार आहात?
नाही, मी नवीन उमेदवार आहो.
नाही, पण तुमच्या पक्षाने जर केली असतील ना?
कार्यसम्राट आमचे डॉक्टर तुषार राठोड साहेब हे भरपूर काम केलेले आहे, जनतेला माहीत आहे, भरपूर काम केलेले आहे त्यांनी. आम्ही सगळ्या अगोदर जे मुद्दे आहेत आमचे प्रभाग क्रमांक 6चे, आम्ही सगळ्यात अगोदर नाली आणि रस्ते करणार आहोत आणि शासनाचे जी काही स्कीम आहेत, घरकुल योजना, ते सगळे करून देणार आहोत आम्ही.
या ठिकाणी शिवसेनेचे अतुल सावकार देबोडवार आहेत, त्यांच्या मातोश्री विजयाताई, त्यानंतर राम सावकार पत्तेवार यांच्या सौभाग्यवती पत्नी राम सावकारच्या पत्नी आहेत, त्यानंतर रॅपनवर मॅडम आहेत. असे एकूण 3 नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत या ठिकाणी. आणि या ठिकाणी नगरसेवक पदाचे शिवसेना शिंदे गटाचे युतीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर साहेब आणि शिवसेना शिंदे गटाची युतीच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक उमेदवार आम्ही या ठिकाणी उभा केले.
जनतेचा कौल कोण्या दिशेनं आहे?
जनतेचा कौल या ठिकाणी आज शिवसेना आणि भाजपमध्ये दोघात टक्कर आहे. त्यामुळं आज या ठिकाणी येणाऱ्या 2 डिसेंबरला जे काय जनता या ठिकाणचं जे काय ह्या मुखेड शहरासाठी ज्यांनी विकास केलं आणि जे नव्याने जे काही शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आहेत ते सुद्धा आज आश्वासन देत आहेत की आम्हाला संधी द्या आणि आपण ह्या मुखेडचा चेहरा मेरा बदलू, असं कालच्या सभेनुसार काल जे काही खासदार शिंदे साहेब आले ते.
यापुढं आपण देगलूर शहरामध्ये जाणार आहोत, देगलूरच्या जनतेचा कौल जाणून घेणार आहोत. आपले या कार्यक्रमाचे स्पॉन्सर आहेत IIB career institute आणि डिलक्स फर्निचर. धन्यवाद. तुम्ही पाहत होतात Nanded City News.